हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रविवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास श्रावण, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. रात्री सात वाजून पंचवीस मिनिटानंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. रविवार आहे मित्रांनो आजचा वार. नक्षत्र मित्रांनो आजचे रोहिणी नक्षत्र आहे. उत्तर रात्री तीन वाजून अठरा मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्याघात योग आहे. मध्यरात्री एक वाजून चाळीस मिनिटानंतर हर्षयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी आठ वाजून एकोणतीस मिनिटानंतर करज करणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून पंचवीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो रवी राशी बदल काल झालेला आहे. काल रात्री एक वाजून बावन्न मिनिटानंतर रवीने कर्क राशीतून सिंह राशीत प्रवेश केला आहे. याचा पुण्यकाळ सूर्योदय ते दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आज असणार आहे. तेव्हा धार्मिक सेवा आपल्याला या पुण्यकाळामध्ये करायची आहे. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी ती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य सिंह राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून बावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून चार मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरओम शिव शिव शंभो रात्ने प्रवर्तमान सत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष भानुवासरे रोहिणी नक्षत्रे व्याघात योगे तैतिल करणे नवमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेला धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिला एकमेव मुहूर्त दिनांक सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही. बारसे करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी तसेच गृहप्रवेश करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक वीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक वीस. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी एकमेव मुहूर्त दिनांक वीस. यामध्ये आपण भगवान शिव आणि विष्णू यांच्या मूर्तीची बाबा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. मग घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल शिवलिंगाची खास करून प्राणप्रतिष्ठा तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. तरच आपल्याकडून जर होत असतील ते आचरण नियमांचे तरच आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंगाची स्थापना करा. आणि प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मात्र सर्व देवतांच्या वर अभिषेक घ्यावा लागतो, संबंधित देवतांचा अभिषेक, तरच अशा मूर्त्या ह्या जागृत राहतात, जसे मंदिरात राहतात. अन्यथा मग अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. ते आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तांमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा नव्याने काही वेगळा मुहूर्त काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसणार आहे, त्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती असते ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो उत्तरात्री तीन वाजून अठरा मिनिटांनंतर घबाड योगाला सुरुवात होईल. हा अत्यंत शुभ योग असल्यामुळे याचा प्रत्यय आपण अवश्य घ्या मित्रांनो. नवमी श्राद्ध कर्म आहे. तर या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करणं गरजेचे आहे. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा मित्रांनो. तेव्हाच आपली पिताशिवाय आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर रात्री सात वाजून पंचवीस मिनिटानंतर हजर आहे, त्याआधी नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असतील तर या वेळेनंतरच आपण करू शकता. आणि जे रेग्युलर आहेत ते आपण केव्हाही करू शकता मित्रांनो. पण नवीन जे सुरू करणार आहात ते पुढे जाऊन बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. सो मित्रांनो, राहुकाळ सायंकाळी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण शक्यतो या दीड तासाच्या काळात आपली महत्त्वाची किंवा विशेष अशी कामं करू नका, जेणेकरून त्यात आपल्याला अपयश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.